नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
मोहने येथील लहुजी नगर रहिवासी महिलांनी केडीएमसी विरोधात केले रस्ता रोको आंदोलन. येथील रहिवासी महिला अनेक समस्यांनी ग्रासलेल्या असताना गेली 3 महिन्यांपासून शौचालयाच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने शौचालयाचे पाणी रहिवासी यांच्या घरात शिरत आहे. यासाठी रहिवासी महिलांनी केडीएमसीच्या प्रभाग क्षेत्र अधिकारी आणि महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पत्रव्यवहार करून देखील दुर्लक्ष होत असल्याचा आरोप महिला करीत आहेत. महापालिकेच्या ढिसाळ कारभाराबाबत महिलांनी रस्तारोको करीत रोष व्यक्त केला आहे. आंबिवली पूर्व येथील लहुजी नगरमधील रहिवाशांना शौचालयाची समस्या भेडसावत आहे, तर शौचालयाच्या सांडपाण्यामुळे होणाऱ्या अनेक आजारांच्या सामोरे जावे लागत आहे. वेळोवेळी महापालिका प्रशासनाच्या ही गंभीर बाब लेखी पत्रकांद्वारे निर्देशनात आणून देऊनही अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे महिलांचे म्हणणे आहे. त्यामुळे करदात्या महिलांनी तीव्र रोष व्यक्त करण्यासाठी आंबिवली पूर्व उड्डाणपुलाजवळ रस्तारोको आंदोलन छेडले. अनेक समस्यांच्या मागण्या घेऊन शेकडो महिला रस्त्यावर उतरून रस्तारोको आंदोलन केले. यावेळी रस्तारोको प्रकरणाची खबर खडकपाडा पोलिसांना लागताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे तसेच मोहना पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र महापालिका प्रशासनाचे एकही अधिकारी या ठिकाणी आले नाही.
ताई, काय अशी समस्या आहे की आज तुम्हाला रस्ता रोको करायला पडला? काय नेमकं कारण काय?
माझं नाव संध्या साठे. आज गेल्या 3 महिन्यापासून आमचं सांडपाण्याची लाईन बंद ठेवलेली आहे. रेल्वेची कसारा तिसरी लाईन चालू झाली तेव्हापासून आमची सांडपाण्याची लाईन बंद ठेवली. एक दिवस जर गटरीचं पाणी अडवलं तर एवढा वास, एवढं दुर्गंधी येते. आज 3 महिन्यापासून ती लाईन बंद आहेत. पूर्ण 1000 ते 1200 लोकांची घरांची आमची वस्ती आहे. त्या वस्तीचं पाणी 3 महिन्यापासून बंद आहे. त्यामुळं आणि शौचालय मेन म्हणजे आम्हाला नाही आहे. एवढ्या लेडीज आहेत, आम्ही सगळं उघड्यावर रेल्वे ट्रॅकवर आम्ही टॉयलेटला बसतो, पण सरकारला काय वाटत नाही. आम्ही वारंवार केडीएमसी, वारंवार केडीएमसी आता मॅडमला स्वतः जाऊन आमचे 10-12 लोक घेऊन मी स्वतः जाऊन त्यांना लेटर दिलंय. मी स्वतः तोंडी त्यांना सांगितलेलं आहे. त्यांना बोलताना माझ्या डोळ्यात पाणी येत होतं, पण त्यांनी तरी पण अजून काय आमची दखल घेतलेली नाही. केडीएमसीचे अप्रभागचे अधिकारी त्यांच्याकडे पण आम्ही भरपूर वेळा गेलेलो आहे, पण त्यांनी आमची दखल घेतली. त्यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही अदानीच्या जागेवर राहतात, तुम्ही कंपनीची NOC आणा, कंपनीच्या जागेवर राहतात, कंपनीची NOC आणा. तुम्ही का, तुम्ही केडीएमसीचे अधिकारी नसून तुम्ही अदानीचे वकील आहेत का? तुम्ही आम्हाला इथं येऊन सगळं अदानीचं बाजू मांडताय आमच्यासमोर.
कोणी अजूनपर्यंत कोणी काय दखल दिलेली नाही. आम्ही वारंवार सगळ्यांकडे गेलो आणि आम्हाला काय हाऊस नाही एवढ्या उन्हात उभा राहायची. आम्हाला पण बरं नाही वाटत. आम्ही रोज जेव्हा जाऊ, बाहेर पडू, तेव्हा आमची चूल पेटती, तेव्हा आम्ही हे करतो, तेव्हा आम्हाला पोटभर जेवायला भेटतं. आम्हाला काय हाऊस नाही असं उभं राहायचं, पण आम्ही तो त्रास भोगतोय म्हणून आज आम्ही इथं आहे. सर, तुम्हाला व्हिडिओ वगैरे सर्व दाखवते. आणि 3 महिन्याचा मुलगा, त्याला मलेरिया झालाय. आमचे 6 पोरं ह्याच्यात ऍडमिट आहे आणि 2 माणसं मेले या आपल्या केडी रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये. तर आमचं एकच मागणी आहे, 3 महिन्यापासून आमचं गटर सांडपाण्याचं लाईन बंद केली, तिला आजच्या आज आम्हाला चालू करून द्या, कारण 3 महिने झाला आम्ही त्रास सहन करतो. 3 महिन्यापासून जेवताना टाटासमोर आळे आणि शौचालय आम्हाला बांधून द्या.
शैलेश ज्योती पवार.
सर, ते केल्याशिवाय आम्ही 10 वेळा जाऊ सर, तुमच्याशी आमचं काही एक वाद नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.